MPSC MPSC.
IBPS Marathi व इंग्लिशच्या हुबेहूब पॅटर्ननुसार ऑनलाईन कोर्सेस, e Books आणि टेस्ट सिरीज ABC education ॲपवर मिळतील. ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC चालता बोलता सीझन 4च्या महाराष्ट्र दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यामध्ये आज आपण आलो आहोत वाशिम जिल्ह्यामध्ये. आणि वाशिम जिल्ह्यामध्ये पहिली लायब्ररी जी आपण ज्या लायब्ररीमध्ये शो घेणार आहोत ती आहे शिंदे अभ्यासिका. चौथ्या एपिसोडमध्ये आलो आहोत वाशिम शहरामधील शिंदे अभ्यासिकेमध्ये. तर सर्वप्रथम खेळ सुरू करण्या अगोदर मी तुम्हाला सर्वांना स्पर्धेचे काही नियम सांगू इच्छितो. बघा, मी सर्वांना पहिला प्रश्न जो विचारणार आहोत तो सामूहिक राहील, म्हणजे ज्या कुणाला पहिल्या प्रश्नाचं उत्तर येईल त्यांनी हात वर करून उत्तर द्यायचं. त्यानंतर जो विद्यार्थी पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर देईल त्याला आपण दुसरा आणि तिसरा प्रश्न कंटिन्यू विचारणार, ठीक आहे. आणि तीनही प्रश्नाची जर अचूक उत्तर विद्यार्थ्यांनी दिली तर त्याला मिळणार ABC एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं आणि सोबतच सध्या IBPS एक्झामच्या या क्षेत्रात हुबेहूब IBPS pattern आपल्याला मिळवून देणारं आशिष भाकरे सरांचं IBPS applied Marathi आणि IBPS applied English ही दोन पुस्तके. ठीक आहे, आलं सर्वांना लक्षात? तर सर्वप्रथम पहिला प्रश्न सर्वांसाठी, तर मला सांगा वाशिम जिल्ह्याचे प्राचीन नाव काय आहे? तर एकदा सर्वांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या, एकदा फक्त टाळ्या जोरात, ठीक आहे, टाळ्याची काही कमतरता पडू नका देऊ. आणि आता हा तर आपला डेमो प्रश्न झाला, आता आपण खऱ्या अर्थाने स्पर्धेला आपल्या सुरुवात करूया. तर फक्त ज्याला उत्तर येईल हातवर करा. मला सांगा वाशिम जिल्हा कोणत्या जिल्ह्यापासून वेगळा झाला आहे? अकोलापासून झाला आहे का? ठीक आहे, तर ती तारीख कोणती मला सांगा, हातवर करा, तारीख कोणती?
1 जुलै 1998.
बरोबर आहे, क्या बात आहे, दादासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. या पुढे या. नाव सर आपलं?
शुभम नवघरे.
तर शुभम नवघरे यांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिले. तर प्रश्न असा होता की वाशिम जिल्हा हा कोणत्या जिल्ह्यापासून म्हणजेच अकोल्यापासून कोणत्या तारखेला वेगळा झाला, तर त्याचं उत्तर आहे 1 जुलै 1998. तर दादांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा, तुम्ही अबेल पुरस्कारचं नाव ऐकलंय? अबेल, तर 2024चा अबेल पुरस्कार कोणाला देण्यात आला आणि ते कोणत्या देशाचे होते? 2024चा अबेल पुरस्कार कोणाला देण्यात आला आणि ते कोणत्या देशाचे होते? माहित नाही. इकडे
ॲनॅटोंगा फ्रेंच. त्याचं नाव
2024चा
अँटोंगा फ्रेंच.
नाही.
आत्ताच 3-4 दिवसा अगोदरच हा झाला. तुम्ही बहुतेक 23चा सांगत आहात असं मला वाटते.
23चा दुसरा आहे.
2024चा आबेल पुरस्कार
आबेल गणितातला फ्रेंच आहेत, पाचवे फ्रेंच आहेत ते.
हा गणिताचा, हा फ्रान्सचे आहे ते, फक्त त्यांचं नाव थोडं हे आहे, नाव त्यांचं फ्रान्सचे आहेत ते, हे बरोबर आहे. इकडे 2024चा आबेल पुरस्कार जे की फ्रान्सचे आहेत व्यक्ती, तर त्यांचं नाव काय माहिती आहे इकडे कोणाला? तर त्याचं नाव आहे मायकल टॅलाग्रँड, मायकल टॅलाग्रँड. ठीक आहे. तर चला पुन्हा एकदा सर्वांसाठी सामूहिक पहिला प्रश्न आपण घेऊया. मला सांगा, जडत्वाची म्हणजे इनर्शिया, ठीक आहे, जडत्व इनर्शिया आपण ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतो, तर याची संकल्पना सर्वप्रथम कोणी मांडली? जडत्वाची इनर्शियाची संकल्पना सर्वप्रथम कोणी मांडली?
न्यूटन.
नाही,
ती सांगा ते.
नाही, न्यूटन नाही. इनर्शिया, इनर्शिया. उत्तर अगदी बरोबर आहे. यापुढे या. तर याचा प्रश्न असा होता की जडत्वाची म्हणजेच इनर्शियाची संकल्पना सर्वप्रथम कोणी मांडली, तर त्याचं उत्तर आहे गॅलिलिओ. नाव सर आपलं?
रोहित बोबडे.
तर रोहित बोबडे यांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलंय. त्यांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. तर मला सांगा तुम्ही, असा कोणता देश आहे ज्या देशात एकही खनिज आढळत नाही?
ऑस्ट्रेलिया.
नाही. फक्त ज्याला कोणाला तसं कुजबूज करू नका, हात वर करा, मी विचारतो. इकडे या साईडला, असा कोणता देश आहे ज्या देशामध्ये एकही खनिज आढळत नाही? नाही.
Vatican City.
Vatican City नाही.
Nepal.
नाही. तर मित्रांनो याचं उत्तर आहे स्वित्झर्लंड. ठीक आहे, तर स्वित्झर्लंड या देशामध्ये एकही खनिज आढळत नाही. चला तर पुन्हा एकदा सामूहिक प्रश्न सर्वांसाठी. मला सांगा, हिंदू कॉलेजची स्थापना कोणी केली आहे? सर्वजण सामूहिक सांगू शकता, कोणी केली आहे? राजा राममोहन रॉय. तर प्रश्न असा आहे आपला की हिंदू कॉलेजची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? येते इकडे.
1817.
ताईंचं उत्तर अगदी बरोबर. तर प्रश्न असा होता की हिंदू कॉलेजची स्थापना कोणत्या साली करण्यात आली आणि त्याचं उत्तर आहे 1817. तर आपल्या व्ह्युअर्ससाठी प्रश्न आहे की हिंदू स्कूलची स्थापना कोणत्या शहरात आणि कोणत्या साली करण्यात आली? कृपया ज्याला कोणाला उत्तर येत असेल त्यांनी कमेंटमध्ये उत्तर करा. भारतातील पहिले कार्बनयुक्त राज्य कोणते?
हिमाचल प्रदेश.
क्या बात आहे, ताईंचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या.
तर ताईंनी दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा बरोबर दिलंय आणि ते थेट जाऊन पोहोचले आता चांदीच्या नाण्यापर्यंत. तर ताईंनी जर आता तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं तर त्यांना मिळणार ABC एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं आणि सोबतच IBPS applied Marathi आणि IBPS applied English ही दोन पुस्तके. MPSC MPSC. चला तर ताईला आता आपण तिसरा प्रश्न विचारूया आणि बघूया की ताई चांदीचं नाणं पटकावतील का. महाराष्ट्र विद्यापीठ कायद्यात बदल सुचविण्यासाठी शासनाने कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आहे? महाराष्ट्र विद्यापीठ कायद्यात बदल सुचविण्यासाठी शासनाने कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आहे?
सतीश चौधरी.
नाही,
नाही नाही.
नाही माहिती. जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी एकदा.
JP Naik.
नाही. इकडे येते कोणाला? प्रश्न नीट आहे का? महाराष्ट्र विद्यापीठ कायद्यात बदल सुचविण्यासाठी शासनाने कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आहे? करंट अफेअरचा प्रश्न आहे सध्याचा. येते इकडे कोणाला उत्तर? तर याचं उत्तर आहे अरुण निगवेकर. माहिती होतं कोणाला? अरुण निगवेकर. ठीक आहे. तर अरुण निगवेकर यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र विद्यापीठ कायद्यात बदल सुचवण्यासाठी शासनाने समिती नेमली होती. तर आता पुन्हा एकदा सर्वांसाठी पहिला प्रश्न. त्या अगोदर मला सांगा, वाशिम जिल्हा कशासाठी प्रसिद्ध आहे? सांगू शकता कोणी वाशिमविषयी माहिती आपल्या प्रेक्षकांना? सांगा ना आपल्या प्रेक्षकांना आपल्या वाशिम जिल्ह्याविषयी काय खास आहे वगैरे.
सोयाबीन या पिकासाठी.
सोयाबीनच्या पिकासाठी. अजून आपल्या वाशिमचा इतिहास किंवा अजून कुठल्या गोष्टीसाठी प्रसिद्ध?
राजे वाकाटकांचा इतिहास आहे वाशिमला लाभलेला आणि सोयाबीन या पिकासाठी समजा प्रसिद्ध आहे आणि कापूसासाठी कसदार जमीन पण आहे.
अच्छा अच्छा अच्छा. अजून इकडे कोणाला वाशिमविषयी काही वेगळं माहिती आहे? तर बघा, आपले जेही काही आपले व्ह्युअर्स वाशिमकर इतर जे सध्या इथे हजर नाही आहेत, ते जर आपला शो बघत असतील तर कृपया आपल्या इतर जे आपले सबस्क्रायबर आहे त्यांना आपल्या वाशिम जिल्ह्याची माहिती कळू द्या. आणि जे काही तुम्हाला अजून नवीन वाशिम जिल्ह्याविषयी माहिती आहे, शहराविषयी माहिती आहे, तर कृपया कमेंट बॉक्समध्ये आम्हाला माहिती द्या. तर सर्वांसाठी पुन्हा एकदा सामूहिक प्रश्न, मला सांगा, अथिरापल्ली धबधबा कोणत्या नदीवर आहे? अथिरापल्ली धबधबा कोणत्या नदीवर आहे? 2012च्या राज्यसेवा मेन्समध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे. अथिरापल्ली धबधबा कोणत्या नदीवर आहे?
गोदावरी.
नाही. मी सांगू शकतो हिंट की आपल्या महाराष्ट्रात नाही आहे. नाही नाही.
सर, कावेरी आहे का?
तर याचं उत्तर आहे चालुकुंडी नदी, केरळ. ठीक आहे. तर केरळमध्ये अथिरापल्ली धबधबा आपल्याला पाहायला मिळेल.
तर मला सांगा, पुन्हा एकदा सर्वांसाठी प्रश्न, सर्वाधिक काळ RBIचे गव्हर्नर म्हणून कोणी पद भूषवलं आहे?
बेनेगल रामाराव.
ताईंचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होत्या ताईंसाठी. या ताई पुढे या. तर प्रश्न असा होता मित्रांनो की सर्वाधिक काळ RBI governor भारताचे म्हणून कोणी कार्यभार म्हणजे पद भूषवलं आहे, त्याचा आहे बनेगल रामराव. आणि सर्वात कमी माहिती आहे तुम्हाला?
सर्वात कमी नाही.
तर कृपया आपल्या व्ह्युअर्सनी सर्वात कमी RBIचे गव्हर्नर म्हणून कोणी कार्यभार सांभाळला आहे तर त्याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगावं. नाव आपलं?
मनीषा देशमुख.
तर मनीषा देशमुख यांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा, कोणास संसद सभासदांचा मित्र, तत्वज्ञ आणि मार्गदर्शक म्हणून ओळखले जाते? कोणास? ताईंसाठी प्रश्न आहे, जर ताईंना प्रश्नाचं उत्तर नाही आलं तर आम्ही तुमच्याकडे वळू. तर कोणास संसद सभासदांचा मित्र, तत्वज्ञ आणि मार्गदर्शक म्हणून ओळखले जाते?
कॅग.
नाही. येते?
महालेखा परीक्षक कॅग.
नाही. संसद सभासदांचा मित्र, तत्वज्ञ आणि मार्गदर्शक. इकडे येते कोणाला?
महान्यायवादी.
नाही. नाही.
लोकांचा समिती.
नाही नाही, व्यक्ती. तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो सेक्रेटरी जनरल. ठीक आहे, महासचिव, तत्वज्ञ आणि मार्गदर्शक म्हणून ओळखले जाते. Thank you ताई, चांगल्या प्रकारे उत्तर दिलं तुम्ही. पुन्हा एकदा तुमच्यासाठी आता चांदीचं नाणं जिंकण्याची सुवर्ण संधी. तर मला सांगा, पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना
बाबासाहेब आंबेडकर.
बाबासाहेब आंबेडकर. बरोबर आहे उत्तर दादांचं? दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळू द्या. या सर पुढे. नाव आपलं?
सचिन अवचार.
तर सचिन यांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिले. त्यांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा तुम्ही, शीग महोत्सव हा कोणत्या राज्याचा उत्सव आहे?
कुठला?
शीग, शीग.
शीग.
हा, शीग.
शीग महोत्सव.
शीग महोत्सव हा कोणत्या राज्याचा उत्सव आहे?
सिक्कीम.
नाही. इकडे माहिती आहे कोणाला?
गोवा.
गोवा असं यांचं उत्तर आणि उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होत्या. या पुढे या. तर प्रश्न असा होता मित्रांनो की शीग महोत्सव हा कोणत्या राज्याचा उत्सव आहे आणि त्याचं उत्तर आहे गोवा. नाव आपलं?
गोपाल खोडे.
तर गोपाल खोडे यांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिले. त्यांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया.
मला सांगा तुम्ही, 1894 पासून, ठीक आहे, 1894 पासून वेठबिगारी प्रथा बंद करून अब्राह्मणांना नोकऱ्या देण्यास सुरुवात कोणत्या समाज सुधारकांनी केली?
राजर्षी शाहू महाराज.
क्या बात आहे, दादांचं दुसरंही उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होत्या दादासाठी. तर आता दादा चांदीच्या नाण्यापर्यंत येऊन पोहोचले आहेत, तर त्यांना आता आपण तिसरा प्रश्न विचारूया. जर त्यांनी तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं तर त्यांना मिळणार ABC एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं आणि सोबतच आशिष भाकरे सरांचा IBPS applied Marathi आणि IBPS applied English ही दोन पुस्तके. चला तर त्यांना आता आपण चांदीच्या नाण्यासाठी प्रश्न विचारूया. त्या अगोदर दादांसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. तर तिसरा प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की तुम्हाला माहीत आहे आता ज्येष्ठ अभिनेत्री वहिदा रेहमान यांना दादासाहेब फाळके पुरस्कार देण्यात आला, तर तो कोणत्या सालचा होता? कोणीही कुजबूज करू नये, हातसुद्धा वर करू नका, हात वर करू नका. दादांसाठी प्रश्न आहे, दादांना नाही आलं तर मी तुमच्याकडे वळतो. तर प्रश्न असा आहे, ज्येष्ठ अभिनेत्री वहिदा रेहमान यांना दादासाहेब फाळके पुरस्कार देण्यात आला, तर तो कोणत्या सालचा होता? कृपया कोणीही कुजबूज करू नये.
2022.
नाही, तर याचं उत्तर आहे 2021. ठीक आहे, तर 2021 सालचा होता आणि त्यांना कोणत्या वर्षी देण्यात आला?
दोन
2023मध्ये 2021चा देण्यात आला आणि कोणत्या क्रमांकाचा होता?
तो
53.
53.
53 की 54? ठीक आहे, तर याचं उत्तर आहे मित्रांनो 2021. Thank you दादा, खूप चांगल्या प्रकारे खेळ खेळलात तुम्ही. आणि त्या आठव्या महिला होत्या. ठीक आहे, एकंदरीतपणे दादासाहेब फाळके पुरस्कार मिळवणाऱ्या आठव्या महिला होत्या. त्या अगोदर कोणाला मिळाला आहे कोणाला माहीत आहे? आशा पारेख, आशा पारेख यांना. ठीक आहे, तर मजा येते ना मित्रांनो, एंटरटेनमेंट होत आहे, नवीन प्रश्न माहीत पडत आहे. तर मला पुन्हा एकदा मी म्हणतो MPSC MPSC थोडा उत्साह वाढवा, टिकून ठेवा, सगळं एकमेकांसाठी टाळ्या वाजवा. पुन्हा एकदा तुमच्यासाठी पहिला प्रश्न चांदीच्या नाण्यासाठी. तर मला सांगा, कोणत्या झाडाचे लाकूड, ठीक आहे, कोणत्या झाडाचे लाकूड आगपेटीच्या काड्या बनवण्यासाठी आपण वापरतो? सेमल नाही, सेमल, चंदन, शिसम सगळं झालंय मला वाटतं आता.
पॉप्युलर.
जोरात जोरात सांगा.
पॉप्युलर.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे, जोरदार टाळ्या दादांसाठी. या पुढे या. नाव आपलं?
देवानंद जाधव.
देवानंद जाधव. तर देवानंद जाधव यांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिले. प्रश्न असा होता की कोणत्या झाडाचे लाकूड आगपेटीच्या काड्या बनवण्यासाठी वापरतात आणि त्याचं उत्तर आहे पॉपलर.
कोणत्या क्षेत्रात आढळते पॉप्युलर माहिती आहे तुम्हाला?
नाही सर.
इकडे कोणाला माहिती आहे पॉप्युलर कोणत्या क्षेत्रात आढळते?
वर हिमालयन पट्ट्यात समजा.
वर हिमालयीन पट्ट्यात. दादांचं उत्तर बरोबर असेल वाटते, बरोबर आहे का? साहजिक प्रश्न आहे. प्रश्न असा होता आपला की ज्या आगकाड्या राहतात, ठीक आहे, तर ह्या आपण पॉप्युलर झाडापासून बनवतो, तर पॉप्युलर झाड हे कोणत्या क्षेत्रात आढळते? ठीक आहे, तर दादांचं उत्तर बरोबर आहे. तर पुन्हा एकदा दुसरा प्रश्न आता आपण दादांना विचारूया. तर मला सांगा तुम्ही, विषुववृत्ताच्या दोन्ही बाजूला कमी दाबाचा पट्टा जो साधारणपणे 5 अंश ते 30 अंशापर्यंत आढळतो त्याला काय म्हणतात?
कर्कवृत्त.
नाही नाही, म्हणजे त्या विषुववृत्ताच्या दोन्ही बाजूला कमी दाबाचा पट्टा जो साधारणपणे 5 अंश ते 30 अंशाच्या दरम्यान आढळतो त्याला काय म्हणतात?
स्तपांबर.
नाही.
उष्णकटिबंधीय पट्टा.
नाही. तर त्याचं उत्तर आहे व्यापारी वाऱ्याचा पट्टा. ठीक आहे, तर विषुववृत्ताच्या दोन्ही बाजूला जो कमी दाबाचा पट्टा तयार होतो साधारणपणे 5 अंश ते 30 अंश दरम्यान आढळतो, तर त्याला आपण व्यापारी वाऱ्यांचा पट्टा असे म्हणतो. तर पुन्हा एकदा सर्वांसाठी सामूहिक प्रश्न, मला सांगा, पाकिस्तानची घटना लिहिण्यास मदत करणारे भारतीय कोण? पाकिस्तानची घटना लिहिण्यास मदत करणारे भारतीय कोण? इकडे येऊया आपण, थोडा मोर्चा वळूया आपला. या सर.
जोगेंद्रनाथ मंडल.
नाही.
हिदायतुल्ला.
नाही. हे इकडे कोणाला? पाकिस्तानची घटना लिहिण्यास मदत करणारे?
गोपाल स्वामी अयंगार. नाही.
नाही. येत आहे? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे जगन्नाथ मिश्रा. तर जगन्नाथ मिश्रा यांनी पाकिस्तानची घटना लिहिण्यास मदत केली आहे. तर पुन्हा एकदा आपण सामूहिक प्रश्न विचारूया सर्वांसाठी. तर मला सांगा, गोहत्या प्रतिबंध, ठीक आहे, गोहत्या प्रतिबंध या विषयाशी या संबंधित संविधानामधील कलम कोणती? गोहत्या प्रतिबंध.
येते इकडे सांगा ना, बरोबर आहे का दादांचं उत्तर 48 आहे?
48 A.
फक्त 48 असं उत्तर आहे, काही हरकत नाही, तरी बरोबर आहे तुमचं, येऊन जा. तेवढा आपला कार्यक्रम आहे तेवढं चालते ना. 1916चं जे काँग्रेसचं अधिवेशन झालं, लखनौ अधिवेशन, तर 1916च्या लखनौ अधिवेशनाचे जे अध्यक्ष होते, दादांसाठी प्रश्न आहे, कोणी कुजबूज करू नका, दादांना मागून कानात उत्तर सांगू नका किंवा हात वर करू नका. तर अध्यक्ष कोण होते लखनौ अधिवेशन 1916?
यार एकदम
वेळ घ्या, काही हरकत नाही. एकदम असं रिकॉल नाही होता, आठवत नाही आहे.
अंबिकाचरण.
बरोबर आहे, बरोबर आहे दादांचं उत्तर अगदी बरोबर. जोरदार टाळू द्या. या सर पुढे या. प्रश्नाच्या अगोदरचा प्रश्न, ट्रायल बॉल. 15व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते?
NK Singh.
किती सदस्य होते त्यामध्ये?
एक अध्यक्ष आणि तीन सदस्य.
एक अध्यक्ष आणि 3 सदस्य. ठीक आहे. तर मला सांगा तुम्ही 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आणि एकूण त्यामध्ये किती सदस्य आहे?
अरविंद पंगारिया प्लस तीन सदस्य, एक महिला त्यात.
उत्तर थोडं चुकलं आहे तुमचं, म्हणजे अरविंद पंगारिया बरोबर आहे, पण सदस्य किती म्हटले तुम्ही?
तीन म्हणले.
3 म्हटले नाही, तर त्याचं उत्तर आहे 4 सदस्य आहे त्यामध्ये. ठीक आहे, 4 सदस्य होते, एक गिरिजन राजाध्यक्ष, अजय नारायण झा, ॲनी जॉर्ज आणि सौम्य क्रांती घोष. ठीक आहे, असे 4 सदस्य, काही हरकत नाही. थोडंसं तुमचं चांदीचं नाणं गेलं, पण मला असं वाटतं या फेरीमध्ये चांदीचं नाणं नक्की जाईल. तर पुन्हा एकदा सर्वांसाठी चांदीच्या नाण्यासाठी पहिला प्रश्न, मला सांगा लॉर्ड डलहौसीने झाशी संस्थान कोणत्या वर्षी खालसा केले? लॉर्ड डलहौसीने झाशी संस्थान कोणत्या वर्षी खालसा केले? इकडे
1848.
नाही,
1857.
नाही, तर याचं उत्तर आहे 1853. ठीक आहे, 51, 52, 53, त्यामुळे मीच सांगून दिलं. तर 1853 साली लॉर्ड डलहौसीने झाशीचे संस्थान खालसा केले. तर आपल्या प्रेक्षकांसाठी प्रश्न आहे की लॉर्ड डलहौसीने साताऱ्याचं संस्थान कोणत्या वर्षी खालसा केलं? कृपया ज्याला कोणाला उत्तर येत असेल त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. तर पुन्हा एकदा मला सांगा, 2023चा लोकमान्य टिळक पुरस्कार कोणाला देण्यात आला?
नरेंद्र मोदी.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे, जोरदार टाळ्या होत्या. या दादा पुढे या. तर प्रश्न असा होता की 2023चा लोकमान्य टिळक पुरस्कार हा कोणाला देण्यात आला होता आणि त्याचं उत्तर आहे नरेंद्र मोदी. आणि 2022चा कोणाला माहिती आहे 2022चा कोणाला देण्यात आला होता? सांगा सांगा. नाही, 2022चा लोकमान्य टिळक पुरस्कार हा डॉक्टर टेसी थॉमस यांना देण्यात आला होता. हां, तर बघा आता तुमच्यासाठी दुसरा प्रश्न. मला सांगा तुम्ही, प्रश्न असा आहे की ठिबक सिंचनाची सुरुवात कोणत्या देशात करण्यात आली?
अमेरिका.
नाही, एक नाही माहिती.
इस्राईल.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. उत्तर आहे इस्रायल. या पुढे या, टाळ्या उद्या जोरदार. नाव सर आपलं नाव?
गजानन अवचार.
हां,
गजानन अवचार.
तर गजानन यांच्यासाठी दुसरा प्रश्न. तर मला सांगा तुम्ही, संयुक्त महाराष्ट्र सभेची मुंबई येथे स्थापना करण्यात आली त्यावेळेस त्या सभेचे अध्यक्ष कोण होते?
शंकरराव देव.
नाही, एक लास्ट चान्स तुमच्यासाठी.
हां हां, एक मिनटं. मुंबई ना?
संयुक्त महाराष्ट्र सभेची मुंबई येथे स्थापना झाली त्यावेळेस त्या सभेचे अध्यक्ष कोण होते?
हे वाचलेलं हे.
वाचलेला आहे पण येत नाही, थोडं रिकॉल नाही होत आहे.
ऑप्शन पाहिजे.
नाही, ऑप्शन तर नाही, ऑप्शन दिला तर आपल्या खेळाला मजा नाही राहणार.
रामराव देशमुख.
क्या बात आहे, दादाचं दुसरं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या. तर दादांनी आता दोन्ही प्रश्नाचं उत्तर बरोबर दिले. तर दादांना आता आपण तिसरा प्रश्न विचारूया, जो की असेल चांदीच्या नाण्यासाठी. आणि दादांनी जर या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं तर दादांना मिळणार ABC education चांदीचं नाणं आणि सोबतच आशिष भाकरे सरांचं IBPS अप्लाइड मराठी आणि IBPS अप्लाइड इंग्लिश ही दोन पुस्तके. कसं वाटलं दादा दोन प्रश्नाचं उत्तर बरोबर दिल्यानंतर?
चांगला नवीन अनुभव आला.
नवीन अनुभव आहे, पहिल्यांदा असा काही शो किंवा कार्यक्रम किंवा असं इतक्या लोकांसमोर, ते काही हरकत नाही,
हो, इतक्या लोकांचं काय नाही, पोर आहे समोर.
या मित्रांसमोर. अच्छा अच्छा अच्छा, काही हरकत नाही. तर आता आपण तिसरा प्रश्न तुम्हाला विचारू आणि त्यानंतर बघूया तुम्ही चांदीचं नाणं पटकावता की नाही पटकवत. तर मला सांगा, करंट अफेअरचा प्रश्न आहे. अरे करंट पाहिल्याबरोबर दादांचा चेहरा थोडा हा होऊन गेला, तरी काही हरकत नाही. सोपाच प्रश्न विचारतो तुम्हाला, करंट अफेअरवरच विचारतो. आता करंट अफेअरचं नाव काढलं तर ठीक आहे. निवडणूक आयोगाने पंजाब स्टेट आयकॉन, ठीक आहे, निवडणूक आयोगाने पंजाब स्टेट आयकॉन म्हणून कोणाची निवड केली आहे? Punjab state icon.
यार,
प्रश्नाचं उत्तर आहे शुभमन गिल, परंतु सामूहिक उत्तर मिळाल्यामुळे हा आपण प्रश्न बाद करूया. ठीक आहे, आणि दादांना आपण आता दुसरा प्रश्न विचारूया. ठीक आहे, कोणी बघा सामूहिक उत्तर देऊ नका, कारण की जर आता जर पुन्हा सामूहिक उत्तर दिलं तर आम्ही दादांनी दोन्ही प्रश्नाचं उत्तर दिले ते पाण्यात जाईल. ठीक आहे, तर मला सांगा, IPL पाहत असता का? पाहत असता. तर IPLमध्ये सर्वाधिक वेळा 3 विकेट घेण्याचा विक्रम कोणत्या बॉलरच्या नावावर आहे? IPLमध्ये सर्वाधिक वेळा 3 विकेट घेण्याचा विक्रम दादांसाठी प्रश्न आहे, त्यामुळे कोणी हात वर करू नका, कुजबूज करू नका, काही करू नका. ठीक आहे, कोणी दादाच्या डोळ्यात डोळे टाकून पाहू नका, तुम्ही माझ्याकडे बघा. ठीक आहे, <laughs> कारण की तिकडे तुमचे मित्र आहे, इशारा इशारा मी बता देंगे आपको वो. तर IPLमध्ये सर्वाधिक 3 वेळा विकेट्स घेण्याचा विक्रम कोणत्या बॉलरच्या नावावर आहे किंवा झाला आहे? आत्ताच झाला आहे तो,
कधीच्या कोणत्या वर्षीच्या बा? या वर्षी, गेल्या वर्षी, काय एवढ्या सर्वात
यावर्षी आत्ताच या IPLमध्ये झाला आहे. ठीक आहे, आता याच्यावर मी जास्त सांगू शकत नाही.
आत्ताच्या IPLमध्ये यंदा
आत्ताच्या IPLमध्ये यंदा आणि फेमस बॉलर आहे, बस याच्यावर आता मी काहीच सांगू शकत नाही. शो असल्यामुळे एवढा आम्ही मॅनेज करू शकतो. ठीक आहे,
मुस्तफिजुर रहमान.
नाही, दादांचं उत्तर चुकलं आहे, तर
मोहम्मद शमी.
तेही चुकलं आहे.
बुमराह.
याचं उत्तर आहे जसप्रीत बुमराह. या समोर या. ठीक आहे, तर मित्रांनो, तर बघा कोणत्या टीमचे फॅन आहे तुम्ही?
CSK.
अरे CSKचे का? अरे यार, मी मुंबईचा आहो. काही हरकत नाही. तुम्ही?
आम्ही CSK.
काही हरकत नाही, काही हरकत नाही, काही हरकत नाही. थोडं मुंबईवर पण लक्ष देत चला. ठीक आहे, कारण कसं आपल्याला जरी आवड नसली तरी MPSC वाले, कंबाईनवाले, सरळ सेवाले कोणता प्रश्न विचारन, जसं आता
जडेजा.
ग्रुप सीच्या मेन्समध्ये विचारला होता अंबाती रायडू कोणत्या राज्यात, प्रदेशात, त्याच्यापेक्षा आपला प्रश्न सोपा होता, काही हरकत नाही.
चेन्नई जाऊन माहिती आहे सर, चेन्नई जाऊन माहिती आहे, मुंबईचं पण माहीत नव्हतं.
हां, अच्छा, नाही नाही, पण मुंबईचं लक्षात ठेवावं लागते, हैदराबादमध्ये प्रश्न येऊ शकतो. मला सांगा तुम्ही, प्रश्न तुमच्यासाठी असा आहे, पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही बरोबर दिलं, तर दुसरा प्रश्न तुमच्यासाठी की हिराकुंड योजना निर्मिती, हिराकुंड योजना निर्मिती कोणत्या पंचवार्षिक योजनेची निष्पत्ती आहे?
पहिल्या.
क्या बात आहे, दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. दादांचा अर्थशास्त्राचा अभ्यास सुद्धा मला खूप चांगला दिसतो. तर हिराकुंड योजना निर्मिती कोणत्या पंचवार्षिक योजनेची निष्पत्ती आहे? तर त्याचं उत्तर आहे पहिल्या पंचवार्षिक योजनेचं. तर दादांनी दोन्ही प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिले आणि दादा थेट आता जाऊन पोहोचले आहेत चांदीच्या नाण्यापर्यंत. तर आता त्यांना आपण तिसरा प्रश्न विचारूया. तर तुम्ही मला सांगा, तिल्लारी जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? फक्त कोणीही हात वर करू नका, उत्तरही देऊ नका, ठीक आहे. तिल्लारी जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे?
गोवा.
कोणत्या जिल्ह्यात आहे? जिल्ह्यात, जिल्ह्यात.
कोल्हापूर.
क्या बात आहे, दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या. तर तीनही प्रश्नांचं सलग उत्तर देऊन दादांनी पटकावलं आहे चांदीचं नाणं. MPSC चालता बोलता, MPSC चालता बोलता. तर शेवटी वाशिम शहरामध्ये तर मी आपल्या अभ्यासिकेचे संचालक अमोल शिंदे सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी तुमचं नाव देवानंद जाधव यांना ABC education मिळणारं चांदीचं नाणं आणि सोबतच आशिष भाकरे सरांचं IBPSच्या क्षेत्रात धुमाकूळ घालत असलेलं IBPS applied Marathi आणि IBPS applied English हे पुस्तक प्रदान करावं.
देवानंद जाधव.
सर असंच. तर आपण दादांना 2 मिनिटं विचारून घेऊ त्यांनी आता चांदीचं नाणं जिंकलं आणि त्यांना कसं वाटत आहे?
चांगलंच वाटणार नाही सर आता.
चांगलं वाटत आहे. अजून सांगा ना आपल्या प्रेक्षकांना, आपल्या मित्रांना.
बस काहीच नाही, चांगलं.
बस इतकं काहीच हरकत नाही. तर आपण आपल्या संचालक सरांना त्यांचं 2 मिनिटं मनोगत व्यक्त करायला लावू.
फार छान कार्यक्रम घेता तुम्ही. पूर्ण महाराष्ट्रातनी सर्व विद्यार्थ्यांची एक प्रकारे स्टिम्युलेट करण्याचं किंवा प्रोत्साहन देण्याचं काम करता. त्याबद्दल तुम्हालाही खूप शुभेच्छा आणि असंच कार्य चालू राहू द्या, म्हणजे फार चांगलं राहील सर्वांना. एवढंच.
ठीक आहे sir, thank you very much. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या महाराष्ट्र दौऱ्याचा वाशिम जिल्ह्यामधील पहिला शो यशस्वीरित्या पार पडला असं मी जाहीर करतो. आणि जर आपल्या व्ह्युअर्सना जर हाच आमचा MPSC चालता बोलता शो तुमच्या शहरात, तुमच्या जिल्ह्यात जर घ्यायचा असेल तर तुम्ही मला तुमच्या अभ्यासिकेचं, तुमच्या अकॅडमीचं नाव, पत्ता, कॉन्टॅक्ट नंबर कमेंटमध्ये टाका. माझा नंबरसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेलच. आणि सोबत जर तुम्हाला सुद्धा जर IBPS applied English आणि IBPS applied Marathi हे पुस्तक जर लागत असेल तर ऑफलाईन महाराष्ट्रामध्ये सर्वत्र हे पुस्तक अवेलेबल आहे. आणि जर तुम्हाला ई बुक लागत असेल तर ई बुकच्या स्वरूपात सुद्धा हे पुस्तक अवेलेबल आहे. तर त्याची लिंक आणि संपूर्ण माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. धन्यवाद, thank you. चला तर भेटूया आता पुढच्या एपिसोडमध्ये.